सोमवारी किंवा मंगळवारी माणिकराव कोकाटेंबाबत निर्णय घेणार, प्रसारमाध्यमांशी बोलताना अजित पवारांचं वक्तव्य. आपलं वाटोळं झालंय, हिंजवडी IT park राज्यातून बाहेर चाललंय, अजित पवार यांचं वक्तव्य सध्या चर्चेत. तर सरकारला उशिरा शहाणपणा सुचलंय, अजित पवार यांच्या IT park वक्तव्यावर सुप्रिया सुळेंची टीका. सरकार व्यवस्था बिनकामाची, काहीच काम होत नाही, राजकारणात फुकट्यांचा बाजार, नितीन गडकरी यांचं वक्तव्य. 6 महिन्यात राशन न घेतल्यास राशन धान्य बंद, आता 6 महिन्यात राशन न घेतल्यास राशन धान्य मिळण्यास बंद होणार.